जरा मोबाईल खाली झोपवल्यावर तुम्हाला काही दिसत नसेल. काय झालं, मी हात धुवत होते ना, मला चपात्या लावायच्यात, तर म्हणले यावं थोडंसं लाईव्हवर नाही का. अगं ह्या दीदीला आपला भात बनवलेला आहे, ती इकडं ठेवती. आता मला चपात्या करायच्यात बघा. सगळं भांडी घासून झालेलं आहे सगळं. त्यात खीर कालची खिचडी तशीच राहिलेली आहे, ती करायची मला. आणि काय होतं माहिती आहे का, लायटर मी इकडच्या साईडला ठेवती का नाही ती कळतच नाही कुठल्या साईडला आहे असं होतं. आता हे गरा ह्याच्यात मी भाजलेला होता ना, त्याच्यामुळे हे असं दिसतंय. चला आता चपात्या लाटाव्यात म्हणलं. केल्या दोन चार, जास्त नाही करत मी, कारण काय होतं माहिती आहे का, शिल्लक राहतं, मी काय चपाती खात नाही, मला नाही चपाती जाईना, त्यामुळं ते तसंच राहतंय बघा. रात्री पुऱ्या केलत्या त्या सुद्धा दोनच खाल्ल्या. आता म्हणत्या माणसं बाई एवढी ही आहे अशी नाही का, आणि एवढं एवढंसं कसे काय खाते. माझं खाणंच तसं थोडं आहे, मी काय जास्त नाही खात, पण लागतं मला वेळेवर भूक लागली की. बघा कसं सुंदर पीठ भारी झाले का नाही, मस्त मळलं म्हणजे ही झालंय बघा स्मूथ एकदम. दोन चार चपात्याचं पीठ फक्त मळलेलं आहे, नाही मळलं म्हणजे जाऊ दे तिकडेच बघा. आणि आपल्या मोठ्या चपात्या अशा नसतात बाई, नाजूकच मी करते. मी जरी नाजूक नसली तरी चपात्या माझ्या नाजूक असतात. चपाती बघा आपली कशी टरवूनच फुगते. चार पदरी चपाती असते आमची, चार पदरी. या सर्वांनी लाईव्हवर. आता दीदीला आताच घेऊन आली, तिला खायला प्यायला चारलं. भात होता, वांग्याची भाजी होती ती तिला चारली. भात मी गरम गरमच केलता. आणि आता चपात्या लाटाय म्हणलं. मी काळा घेवडा खाल्लेला होता, मला मला काळा घेवडा आवडतो, मग मी काळा घेवडा खाल्लेला होता. सकाळीच खाल्लेला नाश्ता केलता मी, मला कसं तरी होत होतं आज, बरंच नव्हतं. बरं म्हणजे म्हणायचं तर काय ना काय रोजच होतंय, जाऊ दे तिकडे. रोजचं सांगावं लागतंय काय होतंय काय नाही, नाही का. आता माझी चपाती गोल काही येते का नाही काय माहिती, नाही सांगता येत गोल चपाती येते का कशी. माझ्या असतात कशा पण, काय नाही एवढं टेन्शन, गोलच काय म्हणून काय नियम नाही, पण असतात चपात्या माझ्या तशा. दाखवते तुम्हाला टाकल्यावर. आता एवढ्या लांबून काय मला दिसत नाही बघा, पण दाखवते तुम्हाला केल्यावर चपाती माझी. गॅस वाढवू द्या. एकदम छान म्हणजे पीठ आहे शिरक्यांनी दिलेलं दळून, मला त्यांचंच पटतं. शा छानपैकी आहे एकदम सॉफ्ट. आणि आपला ता गहू पण भारीतला असतो, असा चांगलाच असतो, महालक्ष्मी वगैरे अशा पद्धतीचा गहू असतो आपला. आता ह्याच्यामध्ये जाईल तेल, चिटकते नाही तर चपाती बाय. हो का चपाती आपली आहे का, छोटीशीच आहे का नाही.
छोट्या छोट्याच करते, लय नाही करत चपाती. या सर्वांनी खायला. Hi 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 Aniket Chavan, hi. तुम्हाला कळलं वाटतं मी ऑनलाईन आली ती. तुमचा फोन यायचाच होता, पण म्हणलं बाई ह्यांना काय वाटतंय काय माहित म्हणलं. या सर्वांनी लाईव्हवर. काय दिसा मला, काय लिहिले I am, काय लिहिलंय ती, काय म्हणताय काय माहित बाय, जाऊ दे आता. मराठी बोला, मराठी बोला. चला या सर्वांनी. काय किती तो लाईव्हवर आहे, पुरीला चाललंय, ती बसली आता बघा. चपाती माझ्या कर पाहिजे, तुम्हाला दाखवते माझ्या चपाती झाल्यावर. अहो पोळी कशी कशी भारी फुगती का नाही तर काय म्हणताय काय कळ कळा ना. जाऊ दे दीदीच्या बाबा, मला तुम्ही काय बोलताय तेच कळना, राहू द्या. थोड्या वेळाने करेन मी तुम्हाला फोन. आहो काय म्हणताय काय माहित. हो का, या गरम गरम चपाती खायला. भारी आहे बघा, छानपैकी आपल्या छान छान चपात्या, मस्तपैकी छोट्या छोट्या चपात्या. येईल तसं करायचं, कुठं आपल्याला दाखवायचंय कुणाला, जसं येईल तसं खायचं आणि राहायचं. कोण आपल्याला करून घालत नाही काय नाही, आपण आपलं करून खायचं. बरं असू नसू उठायचं, खायचं, बनवायचं आणि खायचं, उठायचं बनवायचं आणि खायचं, तेच चालू आहे बघा. गॅसला नंबर लावायचा आहे. माझ्या बहिणीला, चुलत बहिणीला फोन करायचा आहे मला, पैसे आले का नाही विचारायचं. लय हसायचंय माझं मला, माझं तर काय आलं नाही तर तिचं तरी आलं का बघावं म्हणलं, फोन करून वहिनीला विचारते, तिला विचारते म्हणलं, बघू आता काय. आता मला विचारलं तर राग येतोय, आता विचारलं येतोय का नाही काय माहित. हो का चपाती बघा. झालं का सर्वांचं जेवण? कसे आहात सगळे? मस्त आहेत का? मजेत आहेत का? मलाच उशीर होतो जेवायला रोजचा. काय करायचं आता, आमच्या इथलं चाललंय खोदकाम, आमच्या इथं सो रोडवरती चाललंय, यायचं जायचं लोकांचा प्रॉब्लेम. आता इकडून जा, दीदीच्या पप्पांना पण सांगणार इकडून या, सगळं उकारलंय मस्तीपर्यंत, जायला यायला रोड नाही बघा. हा का पुरीवाणी फुगते चपात्या माझ्या, कधी बी कधी करा चपात्या पुरी गतच फुगतात माहिती आहे का? तुम्हाला दाखवतो की थांबा. हो का, हाय का, हवा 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 जाती वर लय फुगल्यामुळे, हाय का लय फुगली का ना अशी सगळी हवा जाते त्याची. काय काय लोक आजच खाते ती मटन चिकन, आम्ही नाही बाया.
माझ्या मावशीने मला कंस दिले, ती शिजवीन आता नंतर थोड्या वेळाने छानपैकी. हो का, कशा आहे चपाती आहे का नाही? बस झालेलं आहे, मोजकेच करायच्या, कोण खायला आहे तेव्हा. दीदीचं बघायला काय मला, दीदी मीच आहे खायला फक्त. नाही का, काय करायचं? ही एक वडणी एकसारखी वर खाली झाली की खाली आणि वर अडकती मोकळ्यात जरा. थांबा एक मिनिट, काय म्हणतोय कोण? लाडकी बहिणीचे पैसे आले का? नाही आले मला लाडक्या बहिणीचे. पोळी जास्त करपली हो. नाही करपत हो, आम्हाला तेच आवडतं ती या लय भाजली का नाही तरच आवडतं, अशी न भाजता नाही आम्ही, म्हणजे असं नाही का हे नाही करत. मोजून बरोबर करायचं, शिल्लक नाही ठेवायचं, अन्न पाणी आहे. नाच कशाला, नवरा एवढा कामाला जाऊन कमवतोय आणि आपण वाटफट घालवायचं नाही जमत बाय मला. पहिल्यापासून म्हणजे माझ्या आईबापाच्या इथं होती तरी मी कधी नासधूस केलं नाही कुठली गोष्ट, व्यवस्थितच करायची. नाही तर लग्न झालं तर त्याहून आता सगळं आपल्याकडेच आहे म्हणलं, आता आपल्याला सगळं गरजेचं आहे ना करणं व्यवस्थित. मला पहिलं काय येत नव्हतं, येत होतं पण एवढं जबर म्हणजे असं एवढ्या जणांचं वगैरे एवढं नव्हतं काय येत मला खरं तर. शिकली, लग्न झाल्यावर सगळी शिकते ती, तशी शिकली मी. हलकं हलकंच तेल लावती, लय नाही पचपच आवडत, पण लावते मी, मला आवडत. बिना तेलाची नाही खाऊ वाटत मला. माणसाने आयुष्यात आलंय तर खाऊन पिऊन मस्तपैकी राहायचं. उगाचच ते वजन वाढलं आणि त्यातला प्रकारच नाही करायचा. मेलं की गेलं, काय त्याचा उपयोग? खाऊन पिऊन ऐश करून जगावं माणसाने, आहे का नाही? बरोबर. पोरगी माझी बसली काय करत काय माहित आता मला बी मी बी नाही चक बघितलं काय करते काय नाही, मला बघायला पाहिजे आता काय करते. नाही तर उद्योगच करत बसती. कलरचं काढलंय की नाही, कलर देत बसली का काय करते तिथे, काय करते का बाया? आ कलर काढल्यात काय? काय तू उडबिडू नको, नीट नीट कधी कलर.
काळा घेवडा कोणी खाल्लाय का? काळा घेवडा खूप छान लागतो बघा, मस्त पुरणागत छान लागतो. आम्हाला आवडतो, मी एकटीच खाते आमच्या घरात, बाकी नाही कोण खात, मी एकटीच खाते बघा. मला वाटाणा पण लय आवडतो, पण आमच्या इकडे वाटाणाचा एवढा काही या नाही वा विकायला, नाही तर मला वाटाणा लय आवडतो. श्रावण महिन्यात वाटाणा लय असतो, पण ह्या वेळेस कसं काय नाही काय माहित, आता श्रावण संपला तरी वाटाणा लय नाही, वाटाणाच नाही. किती गडबड असू त्या गडबडीतनं व्हिडिओ हा काढावाच लागतो माणसाला, किती गडबड असू दे. काय करायचं सांगा. नाही का? बघितलं का चपात्या माझ्या? तू है तो दिल धड़कता है, तू है तो साथी. आता या सर्वांनी तुम्हाला दाखवते बघा. जमतंय का सगळं? म्हणजे पोळी जास्त करपली. आंटी जी आप क्या बना रही है, हमारे चाचा पूछ रहे. मी बाई चपाती करते, चपाती. उसे च चपाती बोलते, चपाती. हो का, ये देखो इसे चपाती बोलते हैं. है का? छान पैकी नाही हो का? है का? है का? दिसतंय का? हो का? ऐसे ही खाते हैं हमारे यहाँ इधर.
झालं सगळं. तुम्हाला म्हणजे कसं मी कसं आहे माहिती का माझं, मी पारुशावानी दिसती असं तुम्हाला वाटत असेल, पण आकं धुणं भांडी सगळं झालं तर फक्त चपात्या लाटायच्या राहिलेल्या. मला तर काय भूक नाही, मी काय जेवणार नाही. पोरीला घातलं जेवायला, पण आपल्या चपात्या करून ठेवल्या, तिला जरी कधी काय वाटलं तर खाईल म्हणून नाही का, एवढंच फक्त, बाकी काय नाही. सगळं झालेलं आहे आवरून. आता गॅस बीस पुसायचा, गरम आहे म्हणून नाही पुसला, पीठ हाताला तसंच लागलेलं आहे, धुतलाय तरी कसं काय निघलं नाही काय माहिती. माझा आवाज येत नाही का माहिती आहे का? कारण मी मोठ्याने बोलत नाही म्हणून माझा आवाज येत नाहीये. घसा बसल्यामुळे मला जास्त मोठ्याने बोलताच नाही, त्याच्यामुळं असं असा आवाज येत असेल माझा. आता काय करायचं मग, मग सांगा बरं तुम्ही. मोठा आवाज येत नाही म्हणतात मला. मग आता ती माईक बीक आणायला नको, आता मला हीच नाही तर कुठनं माईक आणू. पाणी पित होते. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या लाईव्हवर आपण भेटू, लाईव्हवर सहा वाजता. सब लोग आना लाइव पे, मिलके बातें करेंगे. नहीं तो मार्केट जाने घूम घूमना जाना है, फिर उधर ही दिखाएंगे सब कुछ हमारे बारामती का. आज आमच्या बारामतीत ही आहे बघा महिलांसाठी, काय बरं काय बाई त्या बाईने मला सांगितलं, हां मंगळागौर आहे वाटतं, तीन हत्ती चौकात मंगळागौर आहे. तिकडं सगळ्या बायका गेल्या त्या, पण आपण नाही गेलो. आता आपल्याला कोण घेऊन जाणार आहे मंगळागौर करायला? आपण घरातच करायची काय असेल ती. कुठं जाता? सुप्रिया सुळे ताईंनी केलंय वाटतं ती मंगळागौरचं काय कार्यक्रम आहे वाटतं तिथं. तर मला ती बाई सांगत होती दीदीच्या तिकडं आम्ही चाललेलो होतो त्यांनी. मग आता काय माहीत बाई कुठं आहे आणि कुठं नाही. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.